Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूपच मजेत असणार आहेत. आता आम्ही बाहेर निघालो आहे, तर बाहेर कुठं? सकाळची बघा सगळी कामं आवरली आणि आई आणि मी बाहेर चाललो आहे. तसं की तुम्हाला सांगितलं की जयंती येते आता लवकरच, तर जयंतीचे सगळे म्हणजे घरातले तर सगळे कामं सुरू केलेले आम्ही. धुणं भांडी आता ते होत होत राहणे, म्हणजे पूर्ण विकेंड आता सगळं घर आवरण्यातच जाणार आहे. कारण की मी म्हणजे माझे पण यूट्यूबचे कामं वगैरे असतात, तर ते मॅनेज करून मला म्हणजे करायचं, मी थोडं थोडं करून करणार आहे. तर आठ दिवस त्यातच जातील. पण आता मी आणि आई चाललो आहे shopping ला, तर जयंतीसाठी आम्ही दोघी साडी घ्यायला चाललो आहे. तर तुम्हाला पण दाखवते मी कोणती साडी घेणार आहे का आणि कसं असणार आहे आजच्या shopping डे, तर तुमच्याशी सगळं शेअर करते. तर चला व्लॉगला सुरुवात केला आहे, तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आम्ही आज आलेलो आहोत पवार साडी सेंटरमध्ये. तर इथे ना साडी खूपच छान असतात आणि म्हणजे लग्नाची साडी, वेडिंग ड्रेसेस वगैरे सगळं काही असं एकदम क्वालिटी आहे ना, क्वालिटी तर असतेच पण व्हरायटीज पण भरपूर असते आणि छान पण असतं. त्यामुळे ना आम्ही नेहमी साड्यांची खरेदी इथूनच करत असतो. तर आज आई आणि मी shopping ला इथं चाललो आहे आणि मी डिझायनरमध्ये बघते, म्हणजे पार्टीवेअर टाईप बघते, कारण की मी काठापदराचे आता बरेच दिवस झाले काठापदराची चाललं आहे की काही पण सण वगैरे असला तर काठापदरच, त्यामुळे ह्यावेळेस ते कॅन्सल करून मी थोडंसं वर्कमध्ये नेटमध्ये बघितली मी आज साडी. तर नेट आहे पण सॉफ्ट आहे एकदम, असं छान नेट आहे, जास्त काही असं फुलणारं वगैरे नाही आहे, कम्फर्टेबल आहे. तर मी कलर वगैरे ट्राय करत होते, डिझाईन थोडेसे असे से सिमिलरच होते, जास्त काही फरक नव्हता डिझाईन्समध्ये. कितीही चॉईस करू द्या, कितीही वेळ लागला तरी काही आपण निर्णयावर उतरत नाही, ते काही आज माझ्यासोबत झालेलं आहे. मी साडी तर कोणती घ्यायची ते डिसाईड केलं, पण त्यांच्यामध्ये कलर होते, त्यामुळे ना एवढं जास्त कन्फ्युजन झालं. कदाचित जर त्यांनी मला ऑप्शन कमी दिले असते ना, कलर तेवढे दाखवले नसते, तर तेवढं कन्फ्युजन झालं नसतं. पण त्यांनी एवढे छान छान कलर दाखवले ना मला, तर सगळ्याच कलरमध्ये मला थोडंसं असं वाटतं होतं की हा पण चांगला दिसू शकतो किंवा हा मी यूज केलेला नाही आहे. तर असं कन्फ्युजन मला बऱ्याच वेळी होत होतं. मी सगळे जे जे मला कलर आवडले ना, तर तसे तीन चार कलर मी साईडला काढून सगळे ट्रायल करून बघितले, आईला दाखवलं की समजा कोणता कलर मला सूट करेल. आणि तुम्ही पण जेवढे पण कलर म्हणजे जेवढे पण मी ट्रायल केलेल्या साडीज आहे ना, तर तुम्ही पण कमेंट करून सांगा की कोणती मी घ्यायला पाहिजे होती किंवा घेतलेली. तुम्हाला सांगलेच मी ह्या ब्लॉगमध्ये की शेवटी मी कोणती साडी घेतली आहे, पण तुम्ही पण नक्कीच सजेस्ट करा की कोणती घ्यायला पाहिजे होती. सर्वात आधी ना मी बॉटल ग्रीन कलर ट्राय केले होते, म्हणजे त्या कलरची साडी मी ट्राय केलेली, तर तो मला एवढा काही खास नाही वाटला. आणि त्याचा डिक्टो कलरमध्ये ऑलरेडी माझ्याकडे साडी आहे, पण तरी पण मला तो असा एक नंबरला नाही वाटला, त्यामुळे मी सेकंड नंबरमध्ये ब्ल्यू कलर घेतला. ब्ल्यू किंवा चिंतामणी थोडा बहुत असा तसं काही असेल तो कलर, तर तो कलर ट्राय केला. त्यामध्ये माझ्याकडं ऑलरेडी आहे साडी, काठपदरमध्ये आहे, नेटमध्ये किंवा वरची साडी अशी नव्हती माझ्याकडे त्या कलरमध्ये, तर ती एक ट्राय केलेली मी. आणि लास्टला ही एक ट्राय केली. तर हा कॉफी कलर म्हणू शकता तुम्ही, कॉफी कलरमध्ये आहे. तर हा पण मी ट्राय केला, पण ह्यामध्ये आणि ब्ल्यू कलरमध्ये ना मी थोडी जास्त कन्फ्यूज झाले, बराच वेळ मला समजलं नाही की ह्या दोन्हीतून मला नेमकं कोणती घ्यायला पाहिजे. तर मी काय केलं, मी ह्या दोघांचे पण फोटोज आहे ना ह्यांना पाठवून दिले की न निदान त्यांनी तरी मला सजेस्ट करतील, कारण की आई पण थोडे कन्फ्यूज झाल्या होत्या. आई म्हटल्या तुला जे आवडते ती घे. आणि लास्ट टाईमला माझ्यासोबत एवढं कन्फ्युजन का होतं मला ते काही कळत नाही. मग ठीक आहे म्हटलं, त्या दोघा त्यांना आहे ना दोन्ही पण फोटो पाठवून दिल्या. म्हटलं आता थोडा वेळ ह्यांच्या रिप्लायचा वेट करते. आणि तोपर्यंत आम्ही आईची साड्या बघायला सुरुवात केली. पण ते म्हणतात ना सोने पे सुहागा, माझ्या साडीला जेवढा वेळ लागला त्याच्या डबल डबल म्हटलं तरीही चालेल की आई महा कन्फ्यूज झाल्या साडींमध्ये. आईला जशी पाहिजे होती ना, म्हणजे आईला म्हणजे हलकी फुलकी वजनला आणि सॉफ्ट पण नको आहे, जास्त वर्क पण नको आहे, पण छान पण दिसायला पाहिजे थोडी बहुत. तर आईच्या थोड्याशा रिक्वायरमेंट वेगळ्या होत्या, त्यानुसार आईला साडी पसंत नव्हती पडत. त्यामुळं आम्ही बऱ्याच वेळ असं कन्फ्युजनमध्ये होतं की कोणती घ्यायची आणि कोणती नाही. सर्वात आधी आईनी ना बांधणी साडी बघितली त्यांच्यासाठी. आईला बांधणी साड्या साड्या बर बऱ्याच आवडतात, पण ऑलरेडी आहेत आईकडे दोन तीन साड्या बांधणी, तर त्यामुळे ना ती कॅन्सल केली परत. आणि तसं पण ती आवडली पण नाही आईला. आणि ज्या बघितल्या ना त्यांच्यासाठी ना दरवेळेस म्हणजे इस्त्री वगैरे करावं लागणार, तर तेवढा कुठाना कोण करणार, त्यामुळे ती एक कॅन्सल केली. नंतर आम्ही आलो काठपदरच्या साडीकडे. इथे पण म्हणजे होत्या साड्या छान, पण आहे ना आईला तिथं पण नाही जमलं, नाही आवडली साडी. मग आम्ही लास्ट म्हटलं तर दीदीनं सजेस्ट केलं की इरकल ट्राय कर, कारण बरेच दिवसापासून आहे ना आईनं इरकल साडी घेतलेली नाही आहे आणि आईला आवडते पण इरकल साडी, त्यामुळं आम्ही फायनल आता त्याच्यामधलीच घेतलेली. तर कोणती काय ते मला घरी गेल्यानंतर दाखवतेच. बिल केलं आणि लगेचच आलो घरी. तर आम्ही सकाळी अकरा वाजता का काहीतरी आलेलो, तर आता साडे दीड वाजून तर प्लस झाले बघा, दीड वाजून गेलेलेत आणि गर्दी पण भरपूर झाली होती दुपारच्या वेळेला. बरं झालं आम्ही सकाळी गेलो, थोडंसं लवकर गेलो. आम्ही गेलो तेव्हा आहे ना गर्दी थोडीशी कमी होती, पण आता दुपारच्या वेळेला घर गर्दी भरपूर अशी वाढलेली. आता फायनली मी कोणती साडी घेतली ना ती तुम्हाला व्लॉगच्या शेवटी दाखवेल, पण आता आहे ना आम्ही बाकीची सगळी कामं करून घेतो.
तर सा आता shopping तर झाली, पण स्वच्छता पण तशीच ठेवा चालू ठेवायची, कंटिन्यू ठेवायची काम. आणि मी तुम्हाला जसं की सांगितलं की थोडे थोडे करून करायचे. तर मग आज आहे ना ही रूम आवरायची ठरवली, कारण की ना जास्त वेळ नव्हता, कारण की ऑलरेडी दुपारचा वेळ तर होऊन गेलेला होता. यायला उशीर, नंतर जेवण वगैरे बराचसा उशीर झालेला. म्हटलं दोन तीन तास आहे दुपारचे, तर ते ना ह्या रूम cleaning मध्ये टाकून म्हणजे ही रूम आवरून घ्यायची. तर आम्हाला म्हणजे ही एकच रूम आवरायला दोन तास लागले, तर ते कसं ते तुम्हाला पुढं कळेलच. आणि असंही डीप क्लीन म्हटल्यावर थोडासा वेळ जातो. तर सगळ्यात आधी मी पूर्ण जाळे वगैरे काढून घेतले, पडदे काढून घेतले आणि पहिले रूम रिकामी केली. आणि हे बघा, हे आहे ह्यांच्या पप्पांचा फोटो, माझे सासरे. तर हा फोटो पप्पांचा आहे आणि पप्पाची आई म्हणजे ह्यांची आजी. तर हे दोन फोटो आहे ना इथं असतात. तर सगळं आता मी रूम रिकामी करते सगळ्यात आधी. आणि पहिले ना जाळी काढून पहिले सगळं काही स्वच्छ केलेलं. आता मी दिवाण रिकामं करणार आहे. तर दिवाणमध्ये ना जेवढे पण भाऊजीच्या लग्नात आहेर आलेले ना ते सगळे आहेत. आणि सगळ्यात जास्त म्हटलं तर साडी आहे. तर आईला बरेचसे साडी आलेल्या लग्नामध्ये, आहेरमध्ये, तर ते सगळं आम्ही आता रिकामं करतोय. तर बाकीचं पण सामान होतं, जसं डिनर सेट, भिंतीवरची घड्याळ, आहेराचे कपडे, असे बरंचसं सामान पण होतं ह्याच्यामध्ये ठेवलेलं, जे सध्या नाही लागणार ते. तर मग सगळं आता आम्ही रिकामं करून त्याला परत सिस्टमॅटिक ठेवतो, कारण की काही ना काही वस्तू लागली ना तेव्हा असं काढलं ना तर ते सगळं खालीवर होऊन जाते आणि सारखं सारखं तर काही काढणं होत नाही. मग आता सगळी डीप क्लीन चालू आहे, तर ह्याला पण दोन्हीकडनं रिकामं करून घेतलं. सगळ्यात आधी सगळं सामान एकीकडचं काढून घेतलं, त्याला क्लीन केलं, नंतर दुसरी बाजू पण ओपन केली. आणि त्या साईडला पण आहे ना तेवढंच सामान होतं, भरपूर असं फुल झालेलं होतं तो पण दिवाण. तर तिथलं पण पहिले सगळ्यात आधी सामान काढून घेतलं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आहे ना घागरे आहे ना, तर त्यांनी जास्त जागा घेतलेली. म्हणजे घागरा वगैरे त्याच्यामध्ये can can वगैरे असते ना, तर ते घालताना तर छान वाटतं, पण त्याला ठेवायला तेवढीच जास्त जागा लागते. तर हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो घागरे वगैरे ठेवण्यासाठी. आणि हा बघा एवढा सगळा पसारा तर अजून बाकी आहे. आणि आम्ही सगळं आहे ना पलंगवर काबर ठेवतोय, कारण की बेडशीट वगैरे तर धुवायला काढायचीच, पण खालचं सगळं मला आवरायचं आहे ना, फरशी वगैरे छान स्वच्छ करायची आहे, दिवाण पण सरकवायचं आहे. त्यामुळे ना आम्ही सगळं बेडवर टाकतोय, बाहेर न टाकता, कारण की ठेवताना आपण रिटर्न ठेवायचं असलं इझी पडेल, जवळच्या जवळ घेऊन ठेवता येईल त्यामुळे. कारण की जास्त सरकवायचं म्हटलं तर दिवाण खूप जास्त जड आहे, तर खूप त्रास होते त्यामुळं. तर ह्या दिवाणमध्ये ना जसं की समजा जास्त न लागणारं न लागणाऱ्या गोष्टी ठेवून दिलेला, तर तसंच आमच्या दिवाणचा पण आहे बघा, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच की तिथं पण तेच काय लय मोठा प्रॉब्लेम वाटतो मला तो काढायचा आणि ठेवायचा.
सगळं सामान काढून घेतलं आणि ह्या बाजूनं पण आहे ना पूर्ण दिवाण स्वच्छ करून घेतला. म्हणजे आतल्या बाजूला सारखं काही आपण हे दिवाण उघडत वगैरे नाही, पण थोडी बहुत कान्याकोपऱ्याने धूळ जात असते, जाळी वगैरे होत असते, तर अशा गोष्टी होत राहतात. तर त्यामुळे ना मी व्यवस्थित सगळ्या कान्याकोपऱ्याने जाळी वगैरे झाडून वगैरे सगळं काढून घेतलं. तेवढी जाळी वगैरे काही लागली नव्हती ह्या दिवाणला, कारण की हा दिवाण जास्त तर नाईंटी पर्सेंट असा पॅक असतो, पण थोडी बहुत जा जात असते धूळ, तर ते तर आहेच. आणि ही एक गोष्ट खरी आहे बघा की आपण जेव्हा आपण असे कामामध्ये असतो ना तर वेळ कसा निघून जातो ते कळत नाही. तर आम्हाला पण असं झालं, म्हणजे दुपारी आम्ही तीन साडेतीन वाजता कामाला सुरुवात केली आणि वेळ कसा गेला कळायला सुद्धा नाही, म्हणजे एवढ्या फास्टमध्ये वेळ निघून गेला. आणि आता बघा म्हणजे खॉटखाली म्हणजे दिवाणखाली ना असे गट्टू म्हणतात, तुमच्या इथं काय ठोकळे ठोकळे पण म्हणतात, गट्टू पण म्हणतात, तुम्ही काय म्हणता माहीत नाही. तर ते पण सध्या लावलेले होते, पण ते जरा छोटे होते, तर हे मोठे लावायचे होते. म्हणजे कसं झाडायला वगैरे पुसायला आहे ना थोडा ताप होत नाही, म्हणजे व्यवस्थित कुठच्या कानाकोपऱ्यामध्ये कचरा वगैरे राहत नाही, त्यासाठी दिवाणच्या खाली असे ठोकळे वगैरे लावलेले. तर ते छोटे काढून घेतले, आता मोठे लावतोय आम्ही दोघी. रिकामं केलंच आहे तर तोपर्यंत लावून घेतो, कारण की भरल्यानंतर एवढा जड होतो ना दिवाण की अक्षरशः असं बाजूलासुद्धा सरकवायला होत नाही, खूपच जास्त जड होतो, भरपूर सामान असतं त्यामुळं. आणि हे बघा एवढं सगळा पसारा, एवढं सगळं सामान. आणि असं पण नाही आहे की बऱ्याचशा अशा जुन्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ज्या आपण जपून वगैरे ठेवत असतो. बघा आपल्याला सवय आहे ती, आपण जी मिडल क्लास फॅमिली असते सगळ्यांना अशी सवय असते, ही गोष्ट कामाला येईल, ती गोष्ट कामाला येईल, असं हे ठेवून टाकायचं, ते ठेवून टाकायचं, तसं काहीच नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आत्ताच्याच आहे, सगळ्या आता नवीन सगळं सामान आणलेलं, समजा लग्नाचं सगळं आहेर काही. आणि बऱ्याचशा अशा घरातल्या पण गोष्टी होत्या त्या पण ठेवून दिलेल्या. आणि हे बघा ही पिल्लूची ड्रॉइंग बुक आहे, तर किती छान असे कलर भरलेले, भारी वाटतं त्यांची जेव्हा पण त्यांना असं काहीतरी काम करतो. जे लहान मुलं जेव्हा आपण काहीतरी असं नवीन गोष्टी करतात ना तर ते स्टार्टिंगला खूपच छान असं युनिक असं खूपच गोड असं वाटायला लागतं. तर पिल्लू पण जेव्हा आपण काहीतरी नवीन शिकतो, नवीन काहीतरी करतो ना, तर आम्हा सगळ्यांना खूप छान वाटतं. आणि हे बघा रूम तर आवरून झालेली आहे. आणि मला आहे ना ह्या अशा सुटकेस असतात ना त्या खूप जास्त आवडते, असे उघड बंद करण्यासाठी. तर ही आईची सुटकेस आहे. म्हणजे पहिले ना आईच्या जनरेशनच्या वेळेस आहे ना थोडंसं म्हणजे असं होतं की लग्नाच्या वेळेस ना अशा सुटकेसच दिल्या जायच्या. आता जसं की ट्रॅव्हल बॅग वगैरे असते तर तेव्हा सुटकेसच असायचे. तर मला ह्याचे जे खटके असतात ना ते असे उघड बंद करायला लहानपणापासून खूप जास्त आवडतं, मला आता पण छान वाटतं. तर पहिले तर होतं, पण आता तेवढी सुटकेस वगैरे तर घेतच नाहीत. पण आईची सुटकेस अजून खूप चांगली आहे, दोन सुटकेस आहेत, तर त्या दोन्ही पण अशा ओके कंडिशनमध्ये आहेत, त्याच्यामध्ये पण सामान ठेवलेलं असतं. तर हे बघा, आणि हा अल्बम आहे ना हा भाऊजीच्या लग्नाचा, माझ्या धीराच्या लग्नाचा. तर आत्ताचे अल्बम तरी एवढे मोठे असतात आणि एवढे हेवी असतात ना तर की बापरे. आणि उद्या पण मला एवढे सगळे कपडे धुवायचे, याच्यामध्ये पडदे, ब्लँकेट काय काय आहे.
आज एक रूम तर आवरलेली आहे फायनली. ह्या रूममध्ये जास्त काही सामान नाहीये, तरी पण भरपूर वेळ लागला. दोन ते तीन दोन ते तीन तास तर लागलेच आम्हाला ही रूम आवरायला. पण ठीक आहे, झालेलं आहे इथलं तर काम. ही रूम आवरली तर म्हटलं इथंच shopping काय केली ना ते दाखवतो तुम्हाला. Shopping जास्त काही नाही, फक्त आईनं मी साडी घेतली आहे. बाकी छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात जेव्हा आपण shopping ला जातो तर ते नाही, फक्त मी तुमची ही साडी कोणती आणली ना मग दोघी. तर चला, आईची साडी आहे. तर आईनं इरकल घेतलेली आहे बघा. आईनं बऱ्याच दिवसापासून इरकल साडी नाही घेतलेली, तर म्हटले आई की ह्यावेळेस इरकल घेते. तर ह्याची म्हणजे हा गोल्डन कलर आहे. तर हे बघा, साडी म्हणजे साडीची पूर्ण जमीन म्हणजे आतला भाग आहे ना पूर्ण गोल्डन मध्ये आहे. आणि ह्याचं काठ म्हटलं तर जांभळा म्हटलं, डार्क जांभळा तरी चालन, थोडा जांभळा आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कसा उठून येतो काय माहिती, मला अजून काही माहित नाही. कॅमेरा नंतर बघते मी की कॅमेऱ्यामध्ये कसा कलर दिसून येतोय. पण आतल्या भागातला जो कलर आहे ना तो गोल्डन आहे आणि काठ जे आहे ते जांभळ्या कलरचे आहे. आणि पदरमुळे आहे ना, पदर आणि काठ जे आहे ना ह्याचं कॉम्बिनेशनमुळे ही साडी जास्त उठून दिसते. तर हे बघा अशी असणार आहे. तर हे बघा, म्हणजे ह्याचं कलर कॉम्बिनेशन मला भारी वाटतंय, म्हणजे आईला खूप छान दिसेल हे दोन्ही कलर. आईकडं अशी आईकडे ह्या कलरमध्ये इरकल तर नव्हतीच, बरेच वर्षापासून आई इरकल घेतलीच नाही आईनं, ज्या आधीच्या इरकल आहे त्याच, पण इरकल तेवढं खरेदी करत नाहीत आई. आईला आहे ना मागच्या वर्षी माझ्या दिराचं लग्न झालं ना तेव्हा बऱ्याचशा साड्या आल्या आहेत, पण इरकल नव्हती त्यांच्याकडे. म्हणजे बऱ्याच दिवसापासून त्यांनी इरकल तर खरेदी केलेलीच नाहीये आणि साडी खरेदी करायची गरजच पडत नाही, कारण की बऱ्याचशा साड्या तशाच आहेत. जसं की मी तुम्हाला आज दाखवलं, भरपूर साड्या आहे ह्या कॉटमध्ये, म्हणजे ह्या दिवाणमध्ये ना भरपूर साड्या आहे. तर मग ठीक आहे, आईला आवडली पण आणि कलर कॉम्बिनेशन पण जबरदस्त आहे ह्याचं. मला असं वाटतं का बरं आपल्याला म्हणजे जे दुकानदार अशी घडी घालतात ना तशी घडी आपल्याला व्यवस्थित एकदम प्रॉपर का घालायला येत नाही हा प्रश्न पडलाय मला. पण ठीक आहे, माझा पण ट्राय चालू आहे की जसे दुकानदार अशी घडी घालतात ना, म्हणजे कितीही जाड हेवी साडी असू दे की त्याच्या वर्क एवढं हेवी असतं तरी त्यांनी एव-, एवढ्या व्यवस्थित घडी घालतात ना, तर ते एक शिकायची गोष्ट आहे. तर ती पण मी नक्कीच असं ट्राय करणार आहे, शिकायचं मी ट्राय करणार आहे. कारण की त्या गोष्टीमुळे ना कपाटात जेव्हा आपण, अ, कपाटमध्ये साडी वगैरे ठेवतो ना घडी घालून, तर त्या गोष्टीला खूप जास्त हेल्प होते आपल्याला, शोधायला पण हेल्प होते आणि स्पेस राहतो आपल्या साडी वगैरे ठेवण्यासाठी. तर ती एक गोष्ट आहे शिकण्यासारखी. तर चला आता तुम्हाला माझी साडी दाखवते. आणि तुम्ही माझी साडी म्हणजे पहिले तर आहे ना गेस करा की जे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले होते दोन साड्या लास्टला जे दाखवले होते त्याच्यातून मी कोणता कलर घेतला असेल.
गेस करा, गेस करा, म्हणजे थोडा वेळ तर गेस करा, म्हणजे तुम्हाला मग मी दाखवणारच आहे तसं तर, पण तुम्हाला लगेच म्हणजे असं वाटेल ना की हां तुम्ही बरोबर गेस केलेलं आहे. चुकीचं असलं तरी it's okay, त्यात तरी काय विशेष. तर चला तुम्हाला फायनली मी माझी साडी दाखवते. तर हे बघा, हा पदर असणार आहे. तर ह्याच्या वर्कवर असं नका समजू की हे एवढं हेवी वर्कवाली साडी घेतली, तर हा पदर आहे त्यामुळे असं हेवी वाटत असेल. तरी सण वगैरे असला ना तर हेवी पण चलताय, मला असं वाटतं. हेवी पण सण वगैरे असला ना तर हेवी घातलं खूपच छान वाटतं, खूपच सिंपल कशाला सणवार असल्यानंतर. तर ही तर मी सणालाच घेतलेली आहे, जयंतीसाठी घेतली आहे मी साडी. तर हे बघा, ही वरची बाजू असणार आहे, अर्धी प्लेन साडी असणार आहे आणि अर्धी वर्कवाली साडी असणार आहे. तर ह्यामध्ये ना सॅटिनचा पेटीकोट तर लागणारच, पण नॉर्मल तर चालणार नाही ह्याला, कारण की हे नेट आहे. नेट खूप छान असं कम्फर्टेबल, घालायला हार्ड वगैरे जाणार नाहीये, कम्फर्टेबल कापड आहे. तर म्हणजे एकदम जबरदस्त कापड आहे, तर त्यामुळे मला हेवी पण नाहीये जास्त, हलकी फुलकी आहे, त्यामुळे मला आवडली ही साडी. तर हा आहे पदर, पदरवर फुल वर्क आहे. हे बघा, हा असणारे पदर. आणि हे बघा, हे बॅक साईडचं आहे आणि हे फ्रंट साईड, तर असं काम केलेलं आहे पदरवर. ब्लाऊज दाखवते, विशेष ब्लाऊजवर पण डिझाईन आहे, त्यामुळे ती पण आणखी एक प्लस पॉइंट आहे या साडीचा. तर हे बघा, ह्याच्या स्लीव्हजवर असं वर्क असणार आहे. तर हे बघा, हे स्लीव्हजवर पण वर्क असणार आहे आणि हे बॅकला किंवा फ्रंटला आपण घेऊ शकतो. तर तुम्ही सांगा की तुम्हाला कशी वाटली ही साडी. त्या साडीचं पण सेमच होतं, थोडं बहुत डिफरंट आहे, म्हणजे थोडा बहुत कलर वगैरे डिझाईन डिफरंट होतं, पण ह्याच सूतमध्ये होतं ते पण, ह्याच कपडा होता, सेम टू सेम हाच कपडा होता. पण मला तो थोडासा फेंट वाटला तो कलर, म्हणजे व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे मध्ये फेंट वाटत होता. ह्याच्यामध्ये कसं व्हिडिओ फोटोमध्ये पण खूप डार्क दिसतोय, छान वाटतोय. त्याच्यामध्ये थोडासा मी बरेचशा साड्या अशा घेतल्या की खूप लाईट लाईट कलरच्या आहे, आणि ती जी मी साडी केली होती बघितली होती ना, तर तसा थोडा बहुत सिमिलर कलर पण आता रिसेंटलीच मी घेतलेला आहे. तर तो पण जास्त मी अजून एक एक दोन एखाद्या वेळेसच घातलेली मी ती साडी पण, त्यामुळे मी ती कॅन्सल केली आणि ही फायनल केली. आणि ही ह्यांना पण आवडली होती, मी ह्यांना फोटो वगैरे पाठवले होते. मला कशी वाटली नक्कीच सांगा. आणि मिरवणूकला किंवा मग जयंतीला, मिरवणूक आमच्या इथं ए नेक्स्ट म्हणजे जेव्हा पण जयंती होते ना त्याच्या नेक्स्ट संडेला मिरवणूक असते सोलापूरमध्ये.
तर जयंतीला घालू का मिरवणुकीला घालू ते मी थोडंसं माझं आहे थिंकिंगमध्ये की मी कधी घालणार आहे, पण तरी पण एक तुमचं काय मत आहे त्याच्यावर तुम्ही पण सांगा. तर चला बघूया आता आम्हाला कधी वेळ मिळतो. आई मी ब्लाऊज शिवायला टाकणार. ती जी ऑनलाईन साडी मागवली होती त्याचं पण ब्लाऊज शिवायला टाकलेलं नाही आहे, ब्लाऊज स्टिच करायला टाकलं नाही आहे. आणि मला इथं पण मला बिलकुल पण वेळ नाही. दुसरी गोष्ट, मी डिझाईन्स वर्कवाले जे ब्लाऊज वगैरे असतात ते मला काही येत नाही, मला सिम्पल ब्लाऊज येतात. तर त्यामुळे ना मी मोस्टली तर सिम्पल पण मी साडी तेवढी घेतच नाही, तर ते शिवण्यात काही येत नाही माझ्या. पण असो, तर बघू कधी वेळ मिळतो. आई मी लवकर उद्या किंवा परवा जाऊन ब्लाऊज स्टिच करायला टाकून येतो, कारण की जयंतीचे कामं सुरू झाले तर थोडं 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 करून वेळ मॅनेज करावं लागणार आपल्याला. तर चला गाईज, आजचा ब्लॉग तरी इथं सेंड करते. आणि तुम्हाला आलेल्याने दाखवले मी साड्या, कारण की ना मला बरीचशी अशी कामं होते, म्हटलं सगळं होऊन जाऊ. ते शेवटी ब्लॉगच्या शेवटी तुम्हाला shopping काय केली ना ते दाखवा. पण चला गाईज, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज नवीन जर असाल माझ्या चॅनलवर, जर नवीन असाल, नवीन फर्स्ट टाइमच ब्लॉग बघताय तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्हाला पण नोटिफिकेशन येईल, तुम्ही पण वॉच करू शकता, म्हणजे रोज माझे व्हिडिओ बघू शकता जर आवडत असेल तर. आणि लवकरच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.